मंचर उपजिल्हा रुग्णालयात कमलेश जाधव हा वैद्यकीय उपचार घेतोय. तर त्याच्यावर बिबट्याने शनिवारी रात्री हल्ला केला. तो खडकी पिंपळगाववरून एका जोडीदारावर मोटरसायकलवर जात होता आणि जात असताना थोरांदळ्यातले एक कंपनी आहे रस्त्याला, मंचर बेल्ला रस्त्यावर, तर तिथून जात असताना हा मागच्या बाजूला मोटरसायकलवर बसला होता आणि त्याचा जोडीदार तो गाडी चालवत होता. तर अचानकपणे बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्या पायाला बिबट्याने जखम केल्याचं दिसतंय. बा, तो डावा पाय आहे तर त्याच्यावर तिथं जखम झाल्याचं दिसतंय. तर नेमकं कशी घटना घडली, काय घडली, त्याच्याकडून जाणून घेऊ ना. कमलेश, नेमकं कसं झालं, काय झालं सांग.
मी
कुठून चालला होता, काय काम करतो तू?
मी काय नाही, शेती करतोय.
हां.
मी खडकी पिंपळगाववरून घरी चाललेलो.
हां.
रस्त्यात तो अपघात आला आडवा.
नाही नाही, कोण होतं तुझ्याबरोबर मोटर?
माझे मावस भाऊ होते.
हां, मोटरसायकल चालवायला कोण होतं?
तो माझा मावस भाऊ चालवाय होता.
हां.
आणि अपघात हल्ला केला वाघाने.
हां हां, मग?
मग तिथे थांबलो 5 मिनटं. मग बघितलं तर रक्त यायला लागलं. मग घरी गेलो, मग पॅन्ट काढली, मग बघितलं आणि रक्त लय यायला लागलं. मग सरकारी दवाखान्यात आलो आम्ही.
मंचरला आला.
हो.
बरं. ज्यावेळेस त्यांनी हल्ला केला त्यावेळेस तू मगाशी सांगितलं का रिक्षावाला लगेच मागून आला आणि त्याने पाहिलं त्याला, मग बिबट्या होता हे नक्की होतं?
हो. हो. हो, बिबट्या होता.
हां, तर बिबट्याचं आणि मग नंतर मंचर उपजिल्हा रुग्णालयात आले, वन खात्याने मग इथं येऊन तुम्हाला समजा पाहणी केली किंवा तिथं काय असेल ती उपाययोजना केली.
केलं.
तर याच्या आधी कधी बिबट्या पाहिला का तू?
नाही.
नाही, फक्त ऐकून होता.
नाही, ऐकून होतं.
ऐकून होता. बरं. आणि जो डाव्या पायाला जी जखम झाली तर मग इथं मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार मिळाले का तुला लगेच?
हो, लगेच मिळाले.
मिळाले ना?
हो.
ठीक आहे. म्हणजे पहा, आता या संदर्भात वन विभागाचे अधिकारी आहेत. काय नाव तुमचं?
मी PS Kasare, वनपाल वळती म्हणून आहे कार्यरत.
हां. हां हां.
काल रात्री 8च्या दरम्यान माहिती मिळाली की कमलेश जाधव जाधववाडीचे यांना मोटरसायकलवरून जाताना बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला आहे आणि त्यांना दवाखान्यात उपचारासाठी आणलेलं आहे.
हां. हां.
ही माहिती मिळताच आम्ही ताबडतोब आमचे कर्मचारी वगैरे दवाखान्यामध्ये आलो, डॉक्टरांशी भेटलो, उपचार वगैरे कसा चालला आहे त्यांना त्यांची चौकशी केली आणि पेशंट आहे व्यवस्थित आहे.
हं.
आणि त्यानंतर मग आम्ही ताबडतोब घटनास्थळी गेलो. घटनास्थळी पाहणी केली असता तिथं असं निदर्शनास आलं की ती मादी असावी. मादीबरोबर एक पिल्लू होतं, एकच पिल्लू होतं, जवळजवळ 5 ते 6 महिन्याचं पिल्लू असेल.
हं.
तर ते रस्ता क्रॉस वगैरे करताना आणि हे जाताना ते त्यांचा अचानक सामना झाला, त्याच्यामुळं ते त्यांच्यावर हल्ला केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे.
सामना झाला.
आणि एकच पिल्लू होतं, असं वाटतं की त्याच्याबरोबर दुसरं एखादं पिल्लू जर असेल तर ते मिस झालं असेल थोडं मागं पुढं, त्याच्यामुळं मग ती तिथंच एकदा दोनदा फिरत होती. तिथल्या ग्रामस्थांनी पण सांगितलं की तिथंच रस्त्याला क्रॉस होत होती एकदा दोनदा. तर आम्ही रात्री जाऊन पाहणी केलेली आहे आणि लोकांच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार तिथं आम्ही ताबडतोब पिंजरा लावलेला आहे आणि आत्ता पण आम्ही जाऊन परिसरातली खात्री करणार आहोत, काय परिस्थिती आहे जागेवरती फिरून वगैरे, काय त्याचे पग मार्क्स वगैरे दिसतात का वगैरे, काय कसं काय ते.
काय लोकांना आवाहन काय करताय एक सुरक्षेसाठी?
लोकांना आव्हान काय, फक्त स्वतःची थोडी काळजी घ्या. आपल्या भागामध्ये बिबट्याची संख्या आहेच आहे, तरी पण तसा बिबट्या माणसांवरती हल्ला नाही करत शक्यतो. तो तसा माणसाला घाबरून राहणारा प्राणी आहे. पण अचानक आपला सामना जर झाला, आता उदाहरणार्थ रस्ता क्रॉस करताना अचानक त्यांचा आपला त्याचा सामना झालेला आहे. शेतात वगैरे काम करताना शक्यतो वाकून काम करताना विशेष काळजी घ्यावी. लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी. शक्यतो बिबट्या हा कसा आहे, आपल्या त्याच्या उंचीच्या लेवलप्रमाणे भक्ष्य म्हणून हल्ला करू शकतो. उदाहरणार्थ त्याच्या उंचीप्रमाणे लहान मूल जर त्याच्या टप्प्यामध्ये आलं तर तो हल्ला वगैरे करू शकतो. शक्यतो उभ्या माणसांवरती तो तसा हल्ला करत नाही. शेतात काम वगैरे करत असताना शेतात जाताना आवाज देऊन जाणे, बांधावरून जाताना वगैरे, की त्याला जाणीव झाली पाहिजे आपल्या दिशेने कोणतरी येतोय, तो त्याच्या दिशेने तो निघून जात असतो. असं एक काळजी घेण्याचं आवाहन करतो. शासनच्या परीने वन विभाग उपाययोजना करतच आहे.
ठीक आहे, एकदम चांगली माहिती दिली. आता आपले समोर आहेत डॉक्टर मॅडम. काय नाव मॅडम तुमचं?
डॉक्टर अश्विनी घोडे.
अश्विनी गोडे. काय परिस्थिती आहे पेशंटची?
त्यांची परिस्थिती आता ठीक आहे, परंतु त्यांच्या जी छातीची पट्टी आपण काढलेली आहे तर त्याच्यामध्ये थोडेसे बदल आलेले आहेत. तर त्याच्यासाठी ते आधीचे आहेत की आत्ता म्हणजे घाबरल्यामुळे झालेलं आहे, तर त्याच्यावरती पुढे आपण ट्रीटमेंट सुरू ठेवणार आहे.
हां, म्हणजे प्रकृती व्यवस्थित आहे तसं काय?
हो हो, व्यवस्थित आहे. त्यांच्यावरती सगळी काही ट्रीटमेंट चालू.
आणि आपल्याकडे लस आहे का पूर्णपणे?
हो, लस आहे आपल्याकडे, काही अडचण नाही.
काय अडचण नाही ना? तर ठीक आहे. बघा, डॉक्टर मॅडम आणि वन खात्याचे जे कासारे सर आहेत यांनी माहिती दिली आहे. सध्या बिबट्याचं सगळीकच प्रमाण वाढलेलं आहे. आता सध्या ऊस तोडणी बऱ्यापैकी चालू आहे. ऊस तोडणी चालू असल्यामुळं शेती मोकळी होते आणि बिबट्याला लपण नसल्यामुळे तो सध्या त्याच्या जीवासाठी सैरावैरा पळतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्या काही ठिकाणी म्हणजे गावात किंवा वाड्या वस्त्यावर वीज पुरवठा आहे. रात्रीची लाईट बऱ्यापैकी सध्या काही 4 दिवस काही गावांनी तर काही 3 दिवस दिवसा अशी आहे. त्यामुळं महावितरणनीसुद्धा शेतकऱ्यांच्या मागणीनुसार वीज पुरवठा केला पाहिजे. बऱ्याच वेळा शेतामध्ये अशा घटना घडतात आणि घटना घडल्यानंतर सगळे जागे होतात. तर त्यासाठी महावितरणनी जे वीज पुरवठा आहे त्याच्यात वेळापत्रक सुधारलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा रस्ता क्रॉस करताना पहा तर बऱ्याच ठिकाणी रस्ता क्रॉस करताना खरं हे जे रस्ते झालेत तिथं कुठेही भुयारी मार्ग नाही आहे. म्हणजे जे वन्य प्राणी किंवा त्यांना जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ते दिले पाहिजे. आणि मग रस्ता क्रॉस करताना ह्या घटना होतात. बऱ्याच वेळा काय होतं का रस्ता क्रॉस करताना बिबट आणि मनुष्याचा सामना होतो किंवा वाहनाचा सामना होतो आणि त्याला वाटतं माझ्या अंगावर, बिबट्याला वाटतं माझ्या अंगावर ही गाडी घेऊन आले, त्यामुळं त्याच्याच सुरक्षेसाठी तो प्रयत्न करतो. यासाठी आता इथून पुढे खरं रस्ते विभागाने किंवा रस्ते विभागाचे मंत्री नितीनजी गडकरी किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाचे महाराष्ट्राचे जे मंत्री असतील त्यांनी इथून पुढे जे रस्ते किंवा हायवे करायचे असेल तिथं जे प्राणी आहेत किंवा जे प्राणी आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी रस्त्याची बोगद्याद्वारे उपाययोजना केल्यास असे जे होणारे मनुष्यावरील हल्ले कमी होण्यासाठी मदत होईल. सध्या आता मंचर उपजिल्हा रुग्णालयात कमलेश जाधव यांचं आपण आता समोर आहेत. त्यांची प्रकृती व्यवस्थित आहे, परंतु सर्वांनी सावधानता बाळगावी असे आवाहनही वन खात्याने केले आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील.